नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय मित्रांनो. मित्रांनो, आता आपल्याला पाहायला मिळतंय की आता साठे गुरुजी घरी आलेले असतात, ते नंदिनीला सांगत असतात की पोरी, यावेळेस तू जो विचार केलाय ना तो पूर्ण कर आणि त्यालाही मोकळं कर. आता नंदिनीला धक्का बसतो, त्यालाही मोकळं कर म्हणजे जीवाला डिवोर्स देण्याचं गुरुजी म्हणत आहेत का? तर मित्रांनो, तेच दुसरीकडे आता जीवा हा पार्थला म्हणतो की अरे तू अनिशाला पुस्तक द्यायला चाललायस का? तर पार्थ म्हणतो की हो, त्यांना लागणार आहे. तेव्हा जीवा म्हणतो की अरे तू तुझ्या कामात लक्ष दे, मी देऊन येतो हे पुस्तक, तसंही तुझी मीटिंग इम्पॉर्टंट आहे. तर जीवा आता पार्थकडून ते पुस्तक घेतो. खरं तर जीवाने ते पुस्तक जे आहे ते लेटर ठेवण्यासाठी म्हणजे काव्यासाठी जे लेटर लिहिलेलं असतं ते ठेवण्यासाठी घेतलेलं असतं. ते लेटर तो पुस्तकामध्ये ठेवू लागतो आणि जीवा पुस्तक दिल्यानंतर पार्थच्या कामाला कामावर परत जातो. जीवा ठरवतो की आता हे लेटर काही करून आपल्याला काव्यापर्यंत पोहोचवलंच पाहिजे. तर मित्रांनो, आता एकदा का काव्याने जर हे लेटर वाचलं तर माझ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मिळेल मला आणि नंतर मी नंदिनीलाही तिच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. तर जीवा आता काव्याच्या घरी निघतो तर समोरून नंदिनी येत असते. आता मित्रांनो, आता नंदिनी पुढून येते तर नंदिनी जीवाला काही बोलेल का किंवा काही म्हणेल का, कारण की नंदिनीने ते लेटर ऑलरेडी वाचलेलं असतं. तर आता हे सगळं पाहणं खूप रंजक आहे, पण तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.